कोणत्याही शहरात सार्वजनिक रस्त्यावरून लग्नाची वरात काढण्यासाठी स्थानिक पोलिसांची परवानगी बंधनकारक असते. वरातीमुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन इतरांच्या जीवितास धोका होऊ नये हा त्यामागील हेतू आहे. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत मोठ्या आवाजाचा साऊंड लावता येणार नाही, असे सोलापूर शहर पोलिसांनी स्पष्ट केले. दरवर्षी सोलापूर शहरात दीडशेहून अधिक विवाह होतात. बहुतेक विवाह सोहळे बंदिस्त मंगल कार्यालयांमध्येच होतात. तरी पण काही जण घराजवळील रस्त्यावरून धूमधडाक्यात वरात काढतात. काही वराती रात्री दहा साडेदहा वाजले तरी देखील सुरूच असतात. त्यावेळी फटाके उडवले जातात. मोठ्या आवाजाची साऊंड सिस्टीम लावलेली असते. त्यामुळे परिसरातील रहिवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रहिवासी, औद्योगिक, व्यावसायिक आणि शांतता क्षेत्रातील आवाजाची मर्यादा निश्चित झाली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात डीजे मुक्तीचा निर्णय शहर पोलिसांनी यापूर्वीच घेतला आहे. त्याचे पालन करणे सर्वांसाठी बंधनकारक आहे. अन्यथा संबंधितांवर महाराष्ट्र प्रदूषण कायद्यांतर्गत कारवाई होऊ शकते, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.